हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, नागपंचमी हा श्रावणातील पहिला सण असतो. तर या दिवशी काही ठिकाणी उपवास केला जातो, तर काही ठिकाणी आदल्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. तर काही ठिकाणी या दिवशी नागनरसोबाचा फोटो लावला जातो. त्या फोटोला आघाड्याच्या व दुर्वांचा हार लावला जातो, त्याची पूजा केली जाते. तसेच पाटावरती नागनागिनचे चित्र काढून त्यांची पूजा केली जाते. तर या दिवशी नागनागिन आणि त्यांच्या पिल्लांचे चित्र काढले जाते किंवा तुम्ही रांगोळीने देखील हे काढू शकता किंवा तांदळाने हे नागनागिन व त्यांची पिल्ले काढली जातात. तर बघा, पूजा मांडणी कशी करायची, तर प्रथम दिवा लावून घ्यावा व नागनरसोबाच्या फोटोमध्ये जो नागाचा फोटो दिला आहे तर त्याला देखील हळदी कुंकू व्हायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत व जे आपण नागनागोबाचे चित्र काढलेले आहे त्यांना देखील हळदी कुंकू व्हायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत आणि धूपदीप दाखवायचा आहे. तर यामध्ये नाग नागिन आणि त्यांची पिल्लं असं चित्र काढलं जातं आणि त्यांना दिव्याने ओवाळून घ्यावे. त्यांना दूध व लाह्या यांचा नैवेद्य दाखवला जातो. तर नागचतुर्थी व्रत स्त्रिया त्यांच्या पतीच्या आणि मुलाच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी पाळतात. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाचा चौथा दिवस नागचतुर्थी म्हणून साजरा केला जातो. नाग म्हणजे साप आणि चतुर्थी म्हणजे चंद्र. महिन्याचा चौथा दिवस तो नागपंचमीचा एक दिवस आधी येतो. पौराणिक कथेनुसार नाग हे काश्यप व कद्रुप यांचे पुत्र होय. यातील अष्टनाग हे प्रसिद्ध आहेत. ते अनंत, वासुकी, शेष, पद्मनाथ, कंबाला, धृतराष्ट्र, शंखपाल, तक्षक व कालिया होय. नागाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तसेच नाग हे शेतकऱ्यांचे मित्र मानले जातात. तसेच आपल्याकडून या प्राणीमात्रांना काही त्रास होऊ नये व त्यांच्याकडून आपल्याला देखील काही त्रास होऊ नये यासाठी नागपंचमीच्या दिवशी पूजा केली जाते. तसेच नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्यास कुंडलीतील कालसर्पदोष तसेच राहू केतू दोष कमी होतो. ज्यांच्या कुंडलीमध्ये हे दोष असतील त्यांनी ही पूजा करताना हा मंत्र म्हणावा, अनंतादी नागेभ्यो नमः हा मंत्र म्हणावा. नागपंचमीच्या दिवशी ग्रामीण भागात आजही शेत नांगरले जात नाही किंवा खणले जात नाही. तसेच भाज्या चिरल्या जात नाहीत व तवा, कढई, विळी यांचा वापर केला जात नाही. बऱ्याच ठिकाणी स्त्रिया वारुळाला जाऊन ही पूजा करतात. तर नागपंचमी हा सुवासिनींचा सण आहे. या दिवशी माहेरवासिनीला बोलावलं जातं, बांगड्या भरल्या जातात, झोके खेळले जातात. तर हा सण आनंद व्यक्त करण्याचा तसेच आनंदाने साजरा करण्याचा सण होय. ही पूजा मांडणी अगदी साधी सोपी अशी आहे. चला तर मग मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
श्री स्वामी समर्थ.